आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर येथून तुळजापूरकडे जाणाऱ्या MH 13 AX 1738 या क्रमांकाची Innova car modern high school Sangvi Mardi परिसरात पोलिसांनी अडवून तपासणी केली. या कारवाईत प्रतिबंधित गुटख्याचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. तपासणी दरम्यान वाहनातून विमल गुटखा 4,99,000 रुपये किमतीचा व VI गुटखा 96,800 रुपये किमतीचा असा एकूण 5,95,800 रुपयांचा गुटखा आढळून आला. यासह 4 लाख रुपये किमतीची इनोव्हा कार असा एकूण सुमारे 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी इब्राहिम सलीम शेख, वय 30, राहणार बेगमपेठ सोलापूर व सोहेल कुरेशी, वय 31, राहणार सिद्धेश्वर पेठ सोलापूर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई तामलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ठाकूर, पोलीस कर्मचारी प्रदीप टेकाळे, उमेश माने, वाहन चालक शेख यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास सुरू आहे.